आता मी तुझं आई लवकर. हो.
5 मिनिटं राहा खाली दाखव बघू दे मला.
नाही.
लय गरम आहे काय पाय वाजतोय. हो, एक
कसला गरम आहे. याला रोज आंघोळीला यायला पाहिजे, गाव पाहिजे होता. कसला धोतलवणी पाणी आहे बघा, जबरदस्त. इकडं गुहागर, समोर रत्नागिरी, इकडे संगमेश्वर, ती
रत्नागिरी इकडे सांग, इकडे संगमेश्वर.
आणि आम्ही दापोली.
संघ आणि आम्ही दापोली.
ए आबा ब्रेक लाव.
पोरं काय म्हणतात, चहा पियालास की?
तुझ्या टायरातली हवा गेली होती का?
नाही, तू घालतोय आहो तुझ्या.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. करजुवे गावामध्ये आहे आणि आता इकडची सगळी पोरं म्हणजे सर आणि मी आलो आहे, बाकी संकेतच्या गावाला आलो आहे. इथली सगळी पोरं आम्ही जातो आता फिरायला. काल खेकड्याने गेलेलो. हां नाही, मी त्याच्या गाडीत नाही जातो, त्याच्या मागं बसतो. तर चला आता सगळी जातोय, कुठं जातोय काही फिक्स नाहीत. हो चला जाऊया ना.
चला.
आईला आई same T shirt, same T shirt एकाच गाडीवर बसणार आहे आता. अरे खच्चून लाल परी आली संगमेश्वर. थेट आता आपण आलोय संगमेश्वर बाजारपेठात. जातोय आता सप्तेश्वरला. शॉर्टकटनी नेता येत आता. इकडून तिकडून तिकडून इकडून मारी. पावसात असे फिरायलाच मजा वेगळी. संगमेश्वर बाजारपेठ. खाली आहे मुंबई गोवा हायवे, रस्त्याचं काम चालू आहे. आणि इथून वरती आलो, वरती Sapteswar आहे. हे सेकंड टाइम जातोय, याच्या अगोदर 2 वर्षापूर्वी गेलेलो आहे. भारी आहे बघण्यासारखं आहे.
तिकडून जाऊया नाही.
Sapteswar सुद्धा देवस्थान खूप सुंदर आहे. सगळेच देवस्थान खूप छान असतात, पण प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे परिसर नजारे पाहायला मिळतात. पुन्हा एकदा आलोय सप्तेश्वरला, म्हणजे मस्त तलाव पण आहे तिथे, देवस्थान पण छान आहे, लय भारी वाटतं.
अरे मेलो तुम्ही माणसं गावठी चिखलाला काय चिखल आहे का तो गावठी बुवा.
इथून जायचं आहे. हे बघा मस्तपैकी जंगलात आहे ते मंदिर. आमच्या इथे आसूदला सुद्धा केशवराज मंदिर असं आहे ना, तो जंगलात आहे, भारी. सर लक्षात आहे काही नाही.
पहिली जी जुनी मंदिर असायची ना, तशी काळोखात असायची बघ.
हो हो, शांत.
हा, आणि तिकडे आतमध्ये जायला पण भीती वाटायची मंदिरामध्ये.
आपल्या इथे माहितीये पन्हाळी काजीला
हो हो, जबरदस्त, म्हणजे काळोखात असणार जायला ना भीतीच वाटते.
काय आहे ते पोवाय जायचं काय? मागच्या वेळी झाले ना आम्ही तेव्हा त्या पाण्यात असं पाय ठेवलेलं, तर मासं गप मासाने ना हे करायचे क्लीन
म्हणजे तशी तुझी मोबाईल घेऊन उडी मार.
हा, हे मोबाईल घेऊन उडी मारू काय?
मग कोण नाही
ते उचल मला काढून देतो.
का
जबरदस्त आहे, जबरदस्त.
हा जाऊया.
ज्याने आंघोळ नाही केली नाहीत ना त्यांनी नका जाऊ,
नाही नंतर पाय
स्पेशल निखिलने आंघोळ नाही केला ना, इथे आंघोळ करायची आहे म्हणून.
म्हणून मी नाही जात आहे. पोरा बघा पोहायची मजा घेतात, जबरदस्त.
काय डुबणार नाही.
गावची लाईफच वेगळी. मस्त बेडका. आणि आपण कशा उड्या मारतो बेडका सारखं ना.
विमल असेल त्याच्यात.
अरे डोका लागला बघ. अरे गेला कुठं, गेला कुठं? हाय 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 हाय, गोल गोल गप्पी बसा.
बाई मागच्या खिशात बघ आहे काय.
डोकं फुटलं.
<laughs>
सगळं जायला देतो.
बारक्या टाकला आपटला की काय? काय झालं? काय झालं?
मासे येतात लगेच चावाय.
ते सुरत जा ना आता.
हे घ्या.
विशाल नाही इथं डुबणार. विशालला कमरे एवढं पाणी आहे. आपण आला.
थांब थांब, ढकलू नको, थांब थांब, ढकलू.
दबला बिबला काही नाही, लांब नाही. काय नाही, इथं पण दबतो.
कबालीची साईनला कशी जाईल?
चला, वडापाव आलेला आहे. गावाला जेवण नसलं तरी चालेल, पण वडापाव हवा आहे. हे आता कुठं जायचं आहे खाऊन?
आता कुंडावर चालली.
आरवलीत ना? नक्की आरवलीत जायचं आहे ना? नाही फसवता मेला तू. हा कुठल्या
नाही.
गावचे वडापाव म्हणजे टेस्टी.
होय, तेच बघितलं टीव्हीवर म्हणून तुला ओळखलं ना रे बाबा.
हा ना, ते त्याच गावचे. अच्छा, thank you.
आम्ही दोघी, आम्ही बाकी याला राहतात राजापूरला, आम्ही इथे धामणीत राहतो सुतारवाडीत.
होय का?
हो.
अच्छा, रोज बघता व्हिडिओ?
मुंबईला, पण आता आलेत पाहुणे.
या आजीने ओळखलं मला.
मग मी पाचलला आहे, पाचल.
पाचलच्या काय?
मग राजापूर.
राजापूरच्या. आलोय मी तिकडे, पाचलचा ST stand.
तेच नाही ते टीव्हीवर
तू कुठला? तू कुठला?
मी दापोलीचा आहे.
दापोलीतला.
होय हो,
टीव्हीवर दिसतोच नाही, सगळं सांगतोच बाबा.
म्हणजे आम्ही सोनाच्या इकडचा.
दापोलीतलो मी.
झालं.
हा होय काय?
दापोली त्यांची मुलगी दिली.
माझे जावई आहेत ना, ते ओळखतात.
अच्छा, हा बघतील आता ती.
हा. स्टेटस ठेवला बरोबर.
हा हा चालेल. वडापाव द्या, वडापाव द्या.
ते खातो खातोस तरी किती?
दोन झाले. हा, thank you, bye, thank you. चला चला या.
जा बा, काम सावकाश.
होय होय, काम कुठलं, उन्हाळा आले ते. वडापाव खाऊन झालेला आमचा. पाऊस पण यायला लागलाय. आता जातो आम्ही आरवलीला गरम पाण्याच्या कुंडेच्या इथं. आज संकष्टी आहे, तर गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन येतो.
आलोय आम्ही. तर आतमध्ये काय होतं की
नाही, गणपती बाप्पा
मस्त वास आला रे,
सुगंध.
जबरदस्त.
ऍक्च्युली हा गाव संदेश दादा, आपला कोकण संस्कृतीचा संदेश दादा आहे, त्याचा आहे. मला माहित नव्हतं ह्या इकडनं एरियातनं जायचं आहे. दादाला मेसेज केलेला जस्ट, बोलला घरी ये म्हटलं, पण आता आम्ही जातो इकडे. सो पुन्हा एकदा यायचं आहे एक शूटसाठी संगमेश्वरला. तर तेव्हा आलो की नक्की येईन. सॉरी दादा, पण तुझ्या गावात येऊन गेलो. मेसेज केलेला. मंदिर खूप छान आहे. हा मंदिर बघून दादाची आठवण आली. मंदिराच्या मागे गणेशोत्सवाचे बरेच असे व्हिडिओ आहेत तिकडचे. चला आरवली, एकटा एक दोघ जण असतो ना तर गेलो असतो, कारण मी थांबलो तर सगळी पोरं पण थांबतील आता. म्हणजे पोरं एन्जॉय करायला आलेत सगळी, मग ती थांबली जातील. बघा कसला डोंगरावर आलाय, जबरदस्त.
आता एवढे गारातले हो ना, इथं आरवलीत आलो आहो आंघोलीला करायला. कुठला पाणी? गरम पाणी, एकदम गरम पाण्याची कुंड आहे. इकडे खाली आहे हा मुंबई गोवा हायवे. लेफ्टला जातो आपला चिपळूण, खेड, मुंबई आणि इकडे गोवा. हा बघा कसला धुका आलाय. आणि या पावसात आता आम्ही आंघोली करणार. या रस्त्याच्या खालीच आहे. कुठं माहिती आहे का? इथं आहे. हा बघा
आता रस्ता
रस्त्याचं काम चालू आहे. कडक आहे पाणी,
गरम
गरम आहे.
कमी नाही.
हा चला, कडक आहे पाणी, गरम आहे पाणी. <laughs> हायवेच्या खालीच आहे ते. चलो फेअर अँड लवली लगाव. संकेत ए डायरेक्ट डुबकी मार ना.
चलो
पाणी उडवते कसल्या वापायला बघ.
जास्त
ए इस्वान दे जरा पाण्याला.
तोच नाही होत.
आता मी तुझा कडक. हो
5 मिनिटं खाली दाखव बघू तुम्हाला.
नाही
लय गरम आहे काय पाय मस्त. हो,
कसला गरम आहे.
बाई.
याला रोज आंघोलीला यायला पाहिजे, गाव पाहिजे होता.
पाहुणे पाहुणे आले ना, बादली भरून पाणी.
पाहुणे आली घरात चूल पेटवाय नको, इथनं बाटली बुडवायची.
बाई
सगळ्यांना इथंच आंघोळीला.
बघ पाहिजे एवढं असं ना गरम पाणी नाही.
आईला गाराटलेलो आता भारी वाटतंय.
मामा आंघोळीला आलेत.
कपडा बिपडा धुताय.
हे लवकर, हे कॉम्पिटिशन हा, जास्त वेळ राहतो पाण्यात.
चला
चला.
आणि इकडे पाणी चालू.
चलो.
चलो. अरे खाली खोला.
स्टडी स्टडी पॉप.
अरे कचरा आहे.
बुलबुलीला
बुलबुली
हा, जास्त पाणी हलू नका खाली.
कसला गरम गरम वाटतंय सगळीकडं. अशा स्विमिंग पूलला गरम गरम असतात पाणी.
थोड्या टायमात बॉचे चालत जात.
असं वाटतंय आम्ही कोंबड्या आहे आणि आमच्या पिसा काढायला खाली गरम पाण्यात टाकलेला आहे.
आता थोड्या वेळाने खात्मा होणार एकेकाचा.
आमची साला निघणार आहे.
चला चला, डुबा डुबा.
डुबा काय डुबा, एवढाच डुबायचा आहे बस, जास्त आहे.
याला
तोंडाची पण चालत.
पाण्यातनं आता बाहेर आलो. आता जो गारटायला झालाय, बरा वाटला नाही जरा कडक कडक पाणी पायाला, हातबीत सगळं लाल झालेत.
कोलबी दाखवू.
टकला दाखव,
टकला लावायची या.
टकला लावा या. मागजन ST depot, चाय गरमागरम.
टॅटूचा चहा.
आता कसं वाटतंय? बेस वाटतंय ना? जो पावसाने झोडपीत आणला ना आम्हाला. आता इकडं कर्जू तिकडं खाडीच्या इथं आलंय पाणी. बघा कसलं आलंय खाडीला, बेकार.
कोणीकडे चालली हो? अरे पाणी बघ असला आला धोदलवणी. समोर गुहागर ना?
हा तो रत्नागिरी.
हा म्हणजे समोर. ओके, इकडं गुहागर, समोर रत्नागिरी, इकडे संगमेश्वर, ती
हे रत्नागिरी, इकडे सांग, इकडे संगमेश्वर.
आणि आम्ही दापोली.
संघ आणि आम्ही दापोली.
ते सर्वांनी हाक मारा आबाला. चला एक
एक जो एक आबा ना, 1 2 3.
हा.
आवाज बघ, घुमताय मेला.
तुम्ही जोरात ओरडला, बघतो मी दामाचा चड्ड्या काढा
परत परत परत.
जोरात. हा हा तुटतोय आधी त्याला विमलनी केलंयस तर पाणी.
एक
विमल खाऊन खाऊन तो गतलावणी झालाय.
आला मारा मारा.
हा मारा तरी पण.
1 2
1 2 3.
तिघ चौघ आलं कोणतरी.
नाही, ती माणसं
अरे भातगाव आला,
गँग घेऊन आला का?
आहेत.
आमच्या गावाकडे तिघ चौघ
माणसं आली.
सगळा भातगाव आला खाली.
आबा आलं का काय?
आबा गँग घेऊन आला.
ह्याच्यातून दिसतायत कोण कोण आहे तो. बघ
आबा नाही त्याच्यात.
नाही आहे.
नाही नाही, काय इथं दिसतोय क्लिअर.
हाय नाही, हाफ चड्डीवाला आबाय वाटतंय.
आबा इकडनं येईल तुरतुर.
अरे नाही, हे
आबा नाही आहे.
आबा इकडनं तुरतुरत येईल.
पोरं आहेत कोणतरी.
चला तिकडनं बोट बोलवलेली आहे.
भली नाही.
सनसनवी तिथे बुलेट बोट. फायरिंग बघ, डान डान डान.
मग बुलेट बोटच आहे.
कशाला जायचंय तिकडं?
हा बघून येऊ काय दाखवतात ते.
येतो काय आधी बघू.
गुहागरात जाऊन येऊ.
आधी पहिला नेतो काय विचारूया.
नेर आता कमी झाला मग.
नेऊन परत आणणार नाही इकडे मग.
कमी नाही आला. हा हा
गुहागरात जाऊन येऊ काय?
हे फक्त पाणी खदूळ आहे म्हणून ते वाटतंय.
वाटते म्हणजे हाय पाणी.
आणि वरनं लोंढा आला मग
भरते म्हणून आणतोय सरळ.
ते मोबाईल नीट धर.
नाही,
आपण जाऊन पाच मध्ये केले.
कसला
पाणी खाली जाते इथे बघ ना.
त्यांचे घासन ना असा
तुझी टेकली की
हा, हे लाकूड बघ खाली.
मला इतका
बोट बघ कशी अशी आडवी आडवी येते. पाण्याचा फोर्स आहे.
उभी नाही येऊ शकत.
आतून आहे पाण्याचा फोर्स आतून.
माझ्याकडे पण होती ती, माझ्या परातीत टाकतात थोडा दिवा असं पॅक पाट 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 पाट.
वात लावायची मस्त.
सेम अशीच आहे रे.
देव इकडे ये, देव.
जाय पावसात.
पप्पी घेत होतो का?
चाय घ्यायला पपी बी घेऊन आला असते. फक्त चाय घेतली का पप्पे घेतल्या?
अरे त्यांनी टायर लावले.
चल.
याबा याबा पोरं काय म्हणतात, चहा पियालास की?
ए आबा ब्रेक लाव. तुझ्या टायरातली हवा गेली होती का?
नाही तू घालतोय आहो तुझ्या. आबा
मस्त गरम गरम घालतोय.
आबा गरम करायला सांग, गार लागली.
पाच छत्री तुझी आहे.
आबा तुझी चड्डी आहे का चड्डा आहे?
चड्डा आहे काय? आता तू चड्डा घाल.
त्याचा नाडा कुठं आहे?
नाडा आहे.
यायचं ना आम्ही
कुठे आहे काय?
नाही कोण आहे? हा तिकडे जाऊया ना, ब्रिज कडे जाऊन या एकदा. हा
त्या पावसातलं पाणी लागते ताट.
मग आता सर्व कशा आणलं स्टार्ट?
ताट सर्व ताट.
नाही येणार तिकडं.
कुठं? या पावसात मरण.
तू डिक्को लावून ते आवाज पाडता का?
त्या टायराचा आवाज काढतो ना.
माझ्या तुझ्या हवा कधी काढून जाईन टेकल्यावर.
काय म्हणतो?
आबा, ए आबा, इकडे इकडं.
ह्याच्यावर ना बाईक नाही तर ह्याच्यात. तर मंडळी घरात गेलो, फ्रेश वगैरे आलो, जेवलो आणि आता मुंबईला उंडा निघालो उंडकून.
सुट्टी संपली 2 दिवसाची.
सुट्टी संपली, उद्यापासून कामाला लागा. <laughs>
उद्यापासून प्रॅक्टिसला लागा
उद्यापासून प्रॅक्टिसला लागा शक्ती तुऱ्याच्या.
आणि उद्यापासून प्रॅक्टिसला, परवापासून कामावर जा.
चालू आहे. <laughs> आता आम्ही ट्रॅव्हल्सनी जातोय बराला, तिकीट बुक केली. ट्रेननी गेलो असतो जनरलमध्ये तिकीट बसायला भेटल नाही भेटल, खाली बसून जाऊ काय भरोसा नसतो.
तर पाऊस.
त्यात बोललो आता 10:30ला एक ट्रॅव्हल येते, कुठली रेड बसने बुक केलेली आहे, आता बघूया कुठली येते. फायनली आम्ही गाडीत बसलेलो आहोत आणि आता मुंबईचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आजची व्हिडिओ कशी वाटली? धमाल. आम्ही असं विकेंडला उन्हाळ्याचा प्लॅन करणार आहोत, पुढच्या शनिवार रविवारी अजून बघू कुठेतरी दुसरीकडं. तर तोपर्यंत ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. कशी वाटली अर्जुन कळवा. सकाळी पोचेल मुंबईला. भेटूया पुन्हा एकदा अशाच उठलं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. हां नमस्कार.